भगिनी आणि ज्यांचा सत्कार झाल्या अशा सर्व गुणवंत विद्यार्थी मित्र हो, आजच्या या कार्यक्रमासाठी काल फोन आला संध्याकाळी पाच वाजता आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्यासाठी आम्हाला निमंत्रित करण्यात आलं. माझा योग मंगळवारचा होता. मी मंगळवारी ठरवलं होतं की या शाळेला भेट द्यायची, कारण मॅडमनी माझ्या व्हॉट्सअपवर या विद्यार्थ्यांचा परिपाठ आणि एक प्रतिज्ञा घेत असलेली फोटो पाठवली होती, ती पाहिली आणि खरंच मला प्राऊड फील झालं आणि मला आनंद झाला की आपण अशा शाळेला आपण भेट द्यायला पाहिजे. पण त्या दिवशी अतिशय महत्त्वाचं काम निघाल्यामुळं ती भेट राहिली आणि योगायोगानं हा कार्यक्रम ठरला आणि मला येण्याचा योग मिळाला. अतिशय सुंदर शाळेमध्ये अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम होतो आहे. आम्हालाही आमच्या ब्लॉकमध्ये म्हणा, केंद्रामध्ये म्हणा, अशी एक सुंदर शाळा आणि अतिशय चांगली शाळा जी की गुणवत्ता वाढ शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करते आहे, याचा आम्हाला स्वाभिमान अभिमान आहे. तर विद्यार्थी मित्र, आज या ठिकाणी आपला सत्कार झाला, पालकांचा सत्कार झाला आणि बाकी विद्यार्थी मात्र आपल्या मित्राचा सत्कार होत असलेले पाहतात. मी या ठिकाणी सत्कार होत असताना पाहत होतो की पालकांच्या चेहऱ्यावरचे भाव, पालकांच्या चेहऱ्यावरचे भाव होते ते अतिशय आनंदाचे होते. का? त्यांनाही वाटले की आपला मुलगा काहीतरी करतो आहे, आपलाही नातू काहीतरी करतो आहे, आपलाही पंतू काहीतरी करतो आहे आणि मला स्टेजवर घेऊन एक मान्यवर आणि अतिशय कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांच्या हस्ते आमचा सन्मान होतोय याचाही त्यांना अभिमान झाला आणि ते अतिशय खुश होऊन सर्व विद्यार्थी गेले. मागे सरांनी, मुख्याधिकारी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे फेटा कोणालाही मिळत नाही. मानाचा फेटा कोणाला मिळतो? जो यशवंत असतो, जो गुणवंत असतो, जो चांगला असतो, तो सर्वाधिक प्रिय लोकप्रिय असतो, अशाच व्यक्तीला हा फेटा मिळत असतो आणि हा फेटा शाळेच्या द्वारे तुम्हाला मिळालेला आहे. याचं कारण आहे तुम्ही अतिशय गुणवत्ताधारक यादीमध्ये आपलं नाव सामील केलेलं आहे. पण यामध्येच तुम्ही गुरफटून जायचं नाही. मी आता गुणवत्ता यादीमध्ये आलोय, मी हुशार आहो. माणूस हुशार असून चालत नाही, माणूस मेहनती असला पाहिजे, खूप मेहनत, हार्डवर्क केला पाहिजे, तर माणूस मागे फिरून पाहत नाही, अतिशय उच्चांकी शिखरावर तो जातो. म्हणून तुम्ही यशवंत व्हायचं, गुणवंत व्हायचं मेहनतीच्या आधारावर. स्वावलंबी बनण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करा, दुसऱ्यावर आधारून राहायचं नाही, स्वतः स्वावलंबी बनायचं, स्वतः अभ्यास करायचा आणि स्वतः उच्चार करून आपल्या आईवडिलाचं नाव जसं तुम्ही या स्टेजवर आणला तसंच मोठेपणी इथून पुढे सुद्धा ज्या ज्या वर्गामध्ये स्पर्धा परीक्षा होतील त्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपण सहभाग घ्यावा आणि या शाळेचं, विद्यार्थ्यांचं नाव आणि आपल्या घराण्याचं, आईवडिलाचं नाव सुद्धा लौकिक करावं.
या ठिकाणी पालकही आलेले आहेत, त्या पालकांनाही सूचना आहे, विनंती आहे की आपला विद्यार्थी अभ्यास करतो आहे घरामध्ये, तर या अभ्यासाकडे आपण लक्ष देणं आवश्यक आहे. गुरुजी शिकवतात असं नाही, पहिली शाळा ही आपलं कुटुंब आहे, आपलं घर आहे आणि त्या घरामध्ये विद्यार्थी राहतो तो विद्यार्थी आपला काय करतो, हे विद्यार्थ्याचं जे काही जीवन आहे ते कशावर अवलंबून आहे? त्याच्या फ्रेंड सर्कलवर अवलंबून आहे. त्याचे मित्र कसे असतात, तो सर्व काही सांगतो, तो कुणाला सांगतो? आपल्या मित्राला सांगत असतो की माझं काय आहे, मी कसा आहे, काय आईवडिलांना सुद्धा तो लाजतो सांगण्यासाठी. म्हणून त्याचं फ्रेंड सर्कल कसं आहे याकडे सर्वात महत्त्वाचं लक्ष हे आईवडिलांनी देणं आवश्यक आहे. आपले मित्र कसे आहेत आपल्या मुलाचे, आपल्या मिली मुलीचे, आणि आपल्या घरी अभ्यास करत असताना किती वेळ अभ्यास करते, मोबाईल किती वेळ वापरते, टी व्ही किती वेळ पाहते, खेळते किती वेळ, सर्वच सर्वांगीण त्याचा विकास झाला पाहिजे त्या ठिकाणी. मग सर्वांगीण विकास म्हणजे टी व्ही पाहू द्या, बातम्या पाहू द्या, पण ते पाहत असताना किती वेळ पाहायचा, मोबाईल पाहायचा किती वेळ पाहायचा, अभ्यास किती वेळ करायचा, हेही तुम्ही ठरवून ठेवलं पाहिजे, नियोजन पाहिजे. गुड नियोजन मीन्स हाफ डन. आपलं चांगलं जर नियोजन झालं तर अर्ध यश आपलं तिथंच येत असतं. म्हणून नियोजनाविना आपण सर्व कोलमडत असतं. म्हणून घरामध्ये सुद्धा नियोजन करत असताना पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक वातावरण कसं घरामध्ये देण्यात येईल त्या पद्धतीनं देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा आणि त्या विद्यार्थ्यापुढे नकारात्मक भूमिका कधीही पालकांनी, शिक्षकांनी कोणीही घेऊ नये. नकारात्मक भूमिका घेतल्यानंतर त्याच्या प्रवृत्तीमध्ये काय होतं, कमीपणा होत असतो, तो पुढे जात नसतो. आपण बोलत बोलत म्हणत असतो किती मार्क घेतला असतो, त्यांनी सांगितलं समजा तुम्हाला नव्वद, अरे काय नव्वद घेतलास रे, अठ्ठ्याण्णव घेऊन येस का, हे हे म्हणण्याची आवश्यकता नाही तुम्हाला. नव्वद घेतल्यानंतर त्याला सांगितलं पाहिजे की नव्वद मार्क्स, वा वा वा, व्हेरी गुड, अतिशय सुंदर, फक्त तुझे ते दहा मार्क कुठे गेले तेवढे शोधतोस का? शंभर पैकी शंभर तू तर मिळणारच आहेस तुला, पण ते दहा मार्क कुठे गेले एवढं मात्र शोध, एवढं त्याला तुम्ही सांगू शकता. पण त्याला नामोहरम करू नका, त्याला अभ्यासापासून प्रवृत्त करा, अभ्यासापासून असं वंचित करू नका त्याला, जेणेकरून त्याला फील झालं पाहिजे की माझ्या आईवडिलाला माझा अभिमान आहे, मी खूप अभ्यास करतोय. विद्यार्थी हट्टी असतात, त्याचा हट्ट त्याच्या मर्यादेपर्यंत ठेवा. सर्वच त्याच्या हट्ट पुरवायची गरज नाही, सर्वच लाड पुरवण्याची गरज नाही. त्याच्या कामापुरते त्याला शिस्त लावण्यासाठी, स्वशिस्त लावण्यासाठी, त्याला संस्कार घडवण्यासाठी आपण केलं पाहिजे. शाळेमधून जे ज्ञान होतं ते मिळतं, त्या ज्ञानाचं व्यवहारामध्ये उपयोग झाला पाहिजे. तुम्ही जर पन्नासाची नोट दिली आणि दुकानातून सामान घेऊन या म्हणलं त्याला घेऊन आला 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 पाहिजे, त्याला येता आलं पाहिजे. त्याला आपल्याला असं वाटलं नाही पाहिजे की दुसऱ्या भावाला पाठवून मला कळणार, असं नाही. त्याला व्यावहारिक ज्ञानामध्ये आपल्या मिळालेल्या ज्ञानाचा वापर कसा करायचा हेही या ठिकाणी आपण त्यांना शिकवलं पाहिजे. या शाळेने अतिशय स्वशिस्त ठेवलेली आहे. सर्वप्रथम या मुख्याध्यापकांचं, संस्थाचालकांचं आणि सर्व स्टाफचं मी अभिनंदन करतो आणि सर्व विद्यार्थ्यांना मी काही जास्त बोलणार नाही, कारण वेळ खूप झालेला आहे, कारण तुमची कॅपॅसिटी जास्त नाही आहे. खूप बोलायचं होतं, नंतर आपण कधीतरी बोलूया. पण एवढंच की तुम्ही घरी गेल्यानंतर खूप अभ्यास करा, खूप मोठे व्हा, याच्यापेक्षाही मोठी ट्रॉफी मिळवा, जेणेकरून तुमच्या घराला स्वाभिमान मिळो, तुमच्या पालकाला स्वाभिमान मिळावं, तुमच्या शाळेला, वर्गाला, शिक्षकाला, सर्वांना वाटावं की वाह, काय माझ्या मुलांना हे काम केलेलं आहे. आणि तुमच्यामुळे तुमच्या घरांची ओळख व्हावी, तुमच्यामुळे तुमच्या शाळेची ओळख व्हावी, की गुरुजींची ओळख व्हावी, हा कुण्या शाळेमध्ये शिकलेला आहे, हा कुणाचा मुलगा आहे. या पद्धतीने तुम्ही उत्तुंग व्हावं, यशवंत व्हावं, गुणवंत व्हावं आणि खूप नाव कमवावं आणि एक चांगले व्यक्ती म्हणून या राष्ट्राला आपलं नाव लौकिक व्हावं, एवढंच या ठिकाणी बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.